कोण रवींद्र धंगेकर? पाहिला तर एक साधा नगरसेवक, असे वक्तव्य सध्याचे उच्च व तंत्र शिक्षण मंत्री चंद्रकांत पाटील यांनी 2023च्या पुण्यातील कसबा पोटनिवडणुकीत केले होते. पण त्याच नगरसेवकाने 2023ची पोटनिवडणूक काँग्रेसच्या तिकिटावर जिंकली आणि रवींद्र धंगेकर यांच्या नावाची चर्चा संपूर्ण महाराष्ट्रभर झाली, कारण तब्बल 28 वर्षांनंतर भाजपने आपला पारंपरिक मतदारसंघ गमावला होता. त्याचे कारण होते रवींद्र धंगेकर. परंतु आता काँग्रेसचा हा पुण्यातील एकमेव मोठा ओबीसी चेहरा म्हणजेच माजी आमदार रवींद्र धंगेकर शिवसेना शिंदे गटात प्रवेश करणार आहेत. त्यामुळे काँग्रेसला मोठा धक्काच बसला असून मंत्री एकनाथ शिंदे यांनी मोठा डाव साधला आहे. रवींद्र धंगेकर यांची आतापर्यंतची राजकीय कारकीर्द कशी होती? त्यांनी काँग्रेस सोडण्याचा निर्णय का बरं घेतला? रवींद्र धंगेकरांना शिंदे गटाकडून कोणती ऑफर मिळाली आहे का? त्यांना विधान परिषद मिळू शकते का? या सर्व मुद्द्यावर चर्चा करूयात. तत्पूर्वी तुम्ही आमचे चॅनल सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. नमस्कार, मी Amol Jadhav, तुम्ही पाहत आहात Digital Ranshing. ravindra dhangekar हे मूळचे पुण्याचे असून त्यांची राजकीय कारकीर्द पुण्यातूनच सुरू झाली. धंगेकर हे पुण्यातील कसबा पेठ मतदारसंघातील एक महत्त्वपूर्ण लोकसंख्येचा भाग असलेल्या ओबीसी समाजातील आहेत. रवींद्र धंगेकर यांचा राजकीय प्रवास शिवसेना पक्षापासून सुरू झाला. ते ज्येष्ठ शिवसेनेचे नेते दीपक पायगुडे यांच्या मार्गदर्शनाखाली राजकारणात उतरले. धंगेकर यांनी 1997मध्ये पुणे महानगरपालिकेत पहिल्यांदा नगरसेवक म्हणून निवडणूक लढवली. 2006मध्ये जेव्हा राज ठाकरे शिवसेनेतून वेगळे होऊन महाराष्ट्र नवनिर्माण सेनेची स्थापना केली तेव्हा धंगेकर मनसेमध्ये सामील झाले. 2009च्या महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीत मनसेचे उमेदवार म्हणून त्यांनी कसबा पेठ मतदारसंघातून निवडणूकही लढवली आणि भाजपच्या गिरीश बापट यांना जोरदार टक्करही दिली. त्यावेळी 8000 मतांनी धंगेकर यांचा पराभव झाला होता. धंगेकर यांनी 2014च्या विधानसभा निवडणुकीत मनसेच्या तिकिटावर कसबा पेठ इथून पुन्हा निवडणूक लढवली, परंतु मोदी लाटेत त्यांचा पराभव झाला. धंगेकर यांनी 2017मध्ये मनसे पक्ष सोडला आणि काँग्रेसच्या पाठिंब्याने पुणे महानगरपालिकेच्या निवडणुकीत काही काळ अपक्ष म्हणून निवडणूक लढवली. त्यांनी भाजपचे दिग्गज नेते गणेश बिडकर यांचा पराभव केला. नंतर 2017मध्ये ते अधिकृतपणे भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पक्षात सामील झाले. त्यांनी 2019च्या विधानसभा निवडणुकीत कसबा पेठ इथून लढण्याचे उद्दिष्ट ठेवले होते, परंतु काँग्रेसने त्याऐवजी अरविंद शिंदे यांना उमेदवारी दिली, ज्यामुळे मुक्ता टिळक यांनी भाजपकडून विजय मिळवला. राज्यभर चर्चेचा विषय ठरलेल्या 2023च्या कसबा निवडणुकीमध्ये महाविकास आघाडीचे उमेदवार काँग्रेसचे रवींद्र धंगेकर यांनी भाजपचे उमेदवार हेमंत रासने यांच्यावर मोठा विजय मिळवला होता. या निवडणुकीत पहिल्या फेरीपासून धंगेकरांनी आपली आघाडी कायम ठेवली होती. गेल्या 28 वर्षापासून भाजपच्या हातात असलेला हा मतदारसंघ आता काँग्रेसच्या ताब्यात गेला होता. रवींद्र धंगेकरांच्या रूपाने महाविकास आघाडीला भाजपवर मोठा विजय मिळाला होता. त्यावेळी रवींद्र धंगेकरांनी भाजपाच्या हेमंत रासनेंना तब्बल 11,000 पेक्षा जास्त मतांनी पराभव केला होता.
पोटनिवडणुकीत विजय मिळाल्यानंतर काँग्रेसने 2024च्या सार्वत्रिक निवडणुकीसाठी पुणे लोकसभा मतदारसंघातून धंगेकर यांना उमेदवारी दिली, परंतु लोकसभा निवडणुकीत त्यांचा भाजपच्या मुरलीधर मोहोळ यांच्याकडून पराभव झाला. आमदार म्हणून 1.5 वर्षाच्या कारकिर्दीनंतर त्यांनी 2024ची महाराष्ट्र विधानसभेची निवडणूक कसबा पेठेतून काँग्रेसच्या तिकिटावर पुन्हा लढवली, परंतु भाजपचे उमेदवार हेमंत रासने यांच्याकडून त्यांचा पराभव झाला. परंतु आता रवींद्र धंगेकर काँग्रेसला रामराम करत शिवसेना शिंदे गटात प्रवेश करणार आहेत. काँग्रेसने भरपूर दिले आहे, माझी काँग्रेसवर कोणतीच नाराजी नाही, परंतु माझे कार्यकर्ते आणि मतदारसंघातील मतदारांचा विचार घेऊनच विकासासाठी सत्तेबरोबर जाण्याचा आमचा निर्णय झाला आहे, असे धंगेकरांनी माध्यमांशी बोलताना भावना व्यक्त केली. माननीय उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वाखाली काम करण्याची इच्छा देखील त्यांनी व्यक्त केली आहे. त्याचबरोबर धंगेकरांसारखा मातब्बर आणि ओबीसी नेता गमावल्यामुळे काँग्रेसला मोठी खिंडार पडली असून येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका आणि महानगरपालिकेच्या निवडणुका डोळ्यासमोर ठेवून शिवसेना शिंदे गटाने मोठा डाव साधला आहे आणि याचीच आता सर्वत्र चर्चा होताना दिसत आहे. आता रवींद्र धंगेकरांना शिंदे गटाकडून विधान परिषद मिळेल का हे पाहणे महत्त्वपूर्ण ठरणार आहे. तुम्हाला काय वाटतं या सर्व राजकारणावर तुमची प्रतिक्रिया काय आहे आम्हाला नक्की कळवा आणि असेच नवनवीन व माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.